हिंदू धर्मातील देवतेबद्दल आक्षेपार्ह पोस्ट ठेवणाऱ्या विरुद्ध हिंदू संघटनेचे राळेगाव ठाणेदारांना निवेदन. हिंदू धर्मातील देवतेबद्दल आक्षेपार्ह पोस्ट व्हॉट्सअपवर ठेवून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या युवकाविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करण्याबाबत रायगाव शहरातील सर्व हिंदू संघटना व नागरिकांनी आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी 2 वाजता रायगाव पोलीस ठाण्यावर धडक देऊन ठाणेदार शीतल मालटे यांना निवेदन दिले. रायगाव शहरात राहणाऱ्या मजर कुरेशी या युवकाने त्याचे मोबाईल स्टेटसवर हिंदू धर्माच्या देवतांबद्दल आपत्तीजनक फोटो टाकून दोन धर्मात तेढ निर्माण होईल असे व आपापसात वाद निर्माण होईल तसेच शांतता भंग होईल अशी पोस्ट स्टेटसला शेअर केली. त्यामुळे धार्मिक एकता व सामाजिक एकोपा यात तेढ निर्माण होऊन हिंदू धर्मीय नागरिक तथा गावातील इतर नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. मजर कुरेशी या इसमाने मुद्दाम हिंदू धर्माच्या देवधर्माचा अपमान केला असून त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. या प्रकारामुळे गावातील शांतता एकोपा भंग होण्याची शक्यता असून त्वरित कारवाई करून आरोपीला अटक करावी तथा कठोर शासन करावे. आरोपी याने सदर स्टेटस किती वाजता शेअर केले, सदर फोटो त्याला कुठून मिळाला याबाबत संपूर्ण चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन रायगाव शहरातील सर्व हिंदू संघटना व नागरिकांनी ठाणेदार रायगाव यांना दिले आहे. यावेळी निवेदन देताना सकल हिंदू संघटना, महाकाल ग्रुप, सकल हिंदू समाज, बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.